तर नमस्कार मंडळी, Traveller akshay या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आपली आज नवीन राईड होत आहे. तर आपण चाललो आहे भीमाशंकरला आणि आता आपण पोहोचलो आहे तळेगावमध्ये. तळेगावमध्ये पोहोचलो आणि इथून आता 75 किंवा 70 किलोमीटर इथून आहे अजून. तर जाऊया आता पुढे आपल्या पुढच्या प्रवासाला, भेटूया गोप्रोच्या अँगलवरती.
तर आता 3-4 किलोमीटर असाच रस्ता भेटला आहे आणि आजूबाजूला मस्त अशी शेती वगैरे आहे, गुरं चरतायत, गावची आठवण झाली एकदम. आणि इकडे बघा पाण्याची टाकी आहे गावची, कशी पाण्याची टाकी असते तशी. तर रस्ता थोडा खराबच आहे, पण जे दृश्य बघून जे सुंदर मजा येते ना राईड करायला, ती वेगळीच आहे. ह्या पूर्ण खेड तालुका येतो. चाकण वगैरे MIDC या साईडलाच होती, त्या तिकडे होते पोस्टर वगैरे तिकडे. हे बघा ना यार, रस्ता थोडा खराब आहे, बट जो फील आहे ना आणि जी हवा लागते ना थंडगार, खूप खतरनाक आहे. आणि भीमाशंकर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. ते हेमाडपंथी मंदिर आहे तिकडे 13व्या शतकातील, आणि तिथे महादेव प्रकट झाले होते असं सांगितलं जातं. जेव्हा कुंभकर्ण लंकेमधून इकडे आला होता तेव्हा कर्कटी करून एक स्त्रीला बघून तो मोहित झाला होता आणि त्यामुळे जेव्हा कुंभकर्ण इकडून गेला तेव्हा त्या कर्कटी या स्त्रीला एक भीम करून मुलगा, तिचा मुलगा होता, तो जेव्हा मोठा झाला तेव्हा त्याला माहिती पडलं की कुंभकर्णाला मारलेलं आहे देवतांनी. तेव्हा तो देवतांचा बदला घेण्यासाठी महादेवावर त्याचं घोर युद्ध झालं आणि त्यानंतर महादेवानी पिंडीमधून प्रकट होऊन भीमाचा वध केलेला, त्यामुळे भीमाशंकर हे नाव पडले. आणि तिकडेच महादेव प्रकट झाले होते, त्यामुळे त्याला त्या ठिकाणाला भीमाशंकर असं नाव पडले. बघा ना काय डोंगर रांग दिसते यार सुंदर, आणि पूर्ण असं वातावरण बघून कोण बावरणार नाही. काय सुंदर सुंदर गाव आहेत, कौलारू घरं आहेत आणि एवढं मस्त वाटतंय. बघा ना काय नजारे आहेत. बाबा पण राईड करतायत. भारी वाटतंय ना निवादे, मस्त वाटतंय ना? अरे कुठे जायचंय? लेफ्ट राईट बरोबर आहे ना? परत आता हा लेफ्ट मारायचा आहे. म्हणजे इकडे लेफ्ट भरपूर मारायचे ना. ए दुधाची गाडी किटल्या घेऊन चाललेत. हा बघ इथे पण पेट्रोल पंप आहे. तर इथे पाईट करून गाव आहे, तिथे तुम्हाला पेट्रोल पंप भेटून जाईल. जर समजा तुम्ही पुण्यावरून येताय, लोणावळ्यावरून, म्हणजे मुंबईवरून येताना जर तुम्ही लोणावळा वगैरे करून येताय तर तुम्हाला इकडे पेट्रोल पंप आहेत आतमध्ये, 2 पेट्रोल पंप आहेत. पाईट करून गाव आहे, तिथे पण एक पेट्रोल पंप आहे, त्याच्या अगोदर एक पेट्रोल पंप आहे. तर तिथे तर पेट्रोल नव्हतं, बट आम्हाला इकडे पेट्रोल भेटलं. तर व्ह्यू बघा समोर, काय सुंदर असा व्ह्यू आहे. आणि इकडून आता हा दुसरा करंडवाडी ग्रामस्थ पाईट करंडवाडी आहे इकडे. वाव, सो ब्युटिफुल, काय वातावरण आहे बघा ना यार. तर इथे थोडा रुंद रस्ता झालाय, रस्त्याचं रुंदीकरण इकडे झालेलं आहे. हो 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 हो, पुढे तर पूर्ण आभाळ भरून आलेलं आहे. पाऊस तर नाहीये एवढा, पण आभाळ थोडं भरलेलं दिसतंय.
भीमाशंकरला या अगोदर कधीच नव्हतो आलेलो, पहिल्यांदाच आपण आलोय भीमाशंकरला. आणि तेव्हा तिकडे कुठलं तरी धरण आहे, धामा आसखेड करून धरण आहे ते. त्याचा व्ह्यू तुम्हाला दिसतोय की नाही काय माहिती नाही, बट खूप सुंदर दिसतोय नजारा. पण जाताना लागेल की नाही काय माहिती नाही, बहुतेक लागेल जाताना. तर वाव, हे बघा हे मंदिर, गुरं चरताय त्यांची, मस्त बसून व्ह्यू एन्जॉय करतायत. हेदरूच करून गाव आलंय आता एक. बाई पेट्रोल पडलं होतं तिथे, पेट्रोल कोणाचं तरी पेट्रोल लीक झालं होतं. गाडी स्लो, गाडी स्लो, खडी आहे. इकडे दुधाचं उत्पादन जास्त होतं बहुतेक, सगळेच शेतकरी दुधाच्या किटल्या घेऊन चालले तिकडे मोठ्या प्रमाणात, कारण की पुणे सिटी जवळच लागते ना, त्यामुळे इकडून दुधाची सप्लाय भरपूर केली जाते तिकडे, ताजं दूध. परत ते चितळेंची भाकरवडी त्यासाठी पण ते यूज करत असतील, असं पण असू शकतं. घनदाट जंगलातून आपण राईड करतोय. भीमाशंकर अभयारण्य म्हणून पण घोषित झालेलं आहे, त्यामुळे भीमाशंकर हे अभयारण्य पण आहे. त्यामुळे आपण ह्या ट्रिपमध्ये आपल्या भीमाशंकर अभयारण्य आणि भीमाशंकर ज्योतिर्लिंग असे दोन्ही पॉईंट आपण कव्हर करणार आहोत. बघा असं सुंदर असा व्ह्यू ओढ्याचा, हा ओढा असणार आहे.
मध्ये तर रस्ता चांगला आहे, मध्ये मध्ये खराब आहे, मध्ये मध्ये चांगले पॅच येत आहेत, मध्ये मध्ये खराब पॅच येत आहेत. म्हणजे असे जास्त पण खड्डे नाही आहेत. बघा जिकडे तिकडे तुम्हाला त्या ऑरेंजवाल्या किटल्या दिसतीलच. परत ते उडवी बघा कशी झाकून ठेवलेत गवताची. उडवी असतील किंवा त्याच्या आतमध्ये फाटी असू शकतात, चुलीसाठी जी फाटी आपण यूज करतो ती असू शकतात. आणि भात लावलेला आहे. सुपे कुडे, सुपे कुडे करून आहे. तर तुम्ही जर पुणे आणि लोणावळा साईडून येताय तर सुपे कुडेच्या इथून इथे आहेत सगळीकडे बोर्ड वगैरे लावलेले आहेत, त्यामुळे काय टेन्शन नाही आहे. तर गाडीचं स्क्रू वगैरे ढिले झाले त्याच्यामुळे थोडं जास्तच आवाज येतोय. बघा काय नजारा झालाय. आणि हा रस्ता तर अजूनच सुंदर आहे आणि भात शेती दोन्ही साईडला. आणि हे पण बाबा चाललेत घेऊन दुधाच्या किटल्या. तर हा 40 किलोमीटरचा रस्ता, 40 किलोमीटरचा प्रवास अजून आपला बाकी आहे. त्या अगोदरच एवढा मोठा व्लॉग बनेल, कारण की काय याच्यामध्ये काढायचं आणि काय ठेवायचं काय कळणारच नाही मला. जर काय सुंदर असे नजारे आहेत आणि गावं आहे तिकडची, काय भारी वाटतं एकदम. बघा ना पूर्ण धुकं आलंय आता. बघा या साईडला, माझ्या राईट हँड साईडला बघा वॉटरफॉल पण आहेत या साईडला आणि धुकं पण आलंय आणि पूर्ण शेती दिसते. भीमाशंकर हे पुणे जिल्ह्यातच येतं, नाशिकमध्ये नाही येत. त्र्यंबकेश्वर हे नाशिकमध्ये येतं, दुसरं ज्योतिर्लिंग आहे आपले महाराष्ट्रातलं. आणि भीमाशंकरची तर मी तुम्हाला स्टोरी सांगितलीच की त्याला भीमाशंकर हे नाव का पडलं. आणि काय सुंदर असे नजारे आहेत. आणि थोडासा आता हलका हलका पाऊस आलाय.
पुढे बुद्रुक करून गाव आहे पुढे 6 किलोमीटरवरती. आणि इकडे आता थोडीशी पावसाने हजेरी लावलेली आहे, भारी वाटतंय. तर पुढे पाऊस असणार आहे. बघा धुक्याची चादर पसरलेली आहे आणि तिकडे वॉटरफॉल्स पडत आहेत पूर्ण डोंगरामधून छोटे छोटे. इकडे पण वॉटरफॉल आहे पुढे आणि हा रूटच पूर्ण सिनिक आहे, मस्त वाटतं एकदम. नमस्कार बाबा. गावची माणसं पण एकदम भारी. आवाज दिला की लगेच हात करतात वरती. त्यांना काय साधीपणातली माणसं असतात ना एकदम. ह्याच जागी मुंबईच्या कोणाला दिला असता. आता इथून सरळच जायचंय. हे बघा इकडे राईट हँड साईडला बघा किती वॉटरफॉल आहेत, पूर्ण वॉटरफॉलच वॉटरफॉल. हे डोंगर रांग आहे ही पूर्ण. हो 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 हो, वा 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 वाव. भीमाशंकर राईड आपली खूप भारी चालले. ओ हो हो, बघा मित्रांनो वॉटरफॉल. हा रूट एवढा सिनिक आहे ना, मला एडिटिंग करताना भरपूर. आणि हे बघा पवनचक्क्या पण आहेत वरती. वाव यार, विंडमिल्स. हे बघा विंडमिल्स. निवा ते व्हिडिओ काढून घे तुझ्या मोबाईलमध्ये. वाव, एकदम खतरनाक आहे. आता सुंदर रस्ता पण चांगला मिळाला आहे, त्यामुळे गाडी चालवायला पण मजा येते. खडी आहे मध्ये मध्ये थोडी थोडी, त्यामुळे Water crossing. नमस्कार. छोटासा घाट आहे हा. बघ ना, ते तिथे धबधबा आहे, तशा धबधब्यामध्ये मला आंघोळी करायसाठी किती लोक मुंबईची हे होतील ना, आतुर होतील. गावच्या लोकांना त्याचं काहीच हे नाही ना, आश्चर्य नाही. आईला बघ ना, वाव, काय सुंदर दृश्य आहेत यार आजची. भात शेती तुमच्याकडे पण होते काय भात शेती? तुमच्याकडे ही भात शेती होते का? ए भाई उधळल्यात आहे म्हशी, म्हशी उधळल्यात आहे, म्हशी उधळल्यात आहे. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. म्हातारी माणसं भरपूर आहेत या साईडला गावाला रे. सगळ्याच गावांमध्ये आता तेच झालंय, सगळ्या गावांमध्ये तेच झालंय. म्हातारी माणसं जास्त राहिलेत गावाला. अजून 30 किलोमीटर आहे.
मित्रांनो बघा वॉटरफॉल, केवढा मोठा वॉटरफॉल आहे, काय खतरनाक वॉटरफॉल आहे. हा बघा, सुंदर असा वॉटरफॉल. जाऊ शकतो तिकडे आपण. अशा ठिकाणी यायचं रे, लोकांना नवीन नवीन जागा पाहिजे असतात लोकांना. इथून जायला वाट पण आहे. जाऊया पुढे की. बघा केवढा मोठा वॉटरफॉल आहे. क्लायमेट अचानक चेंज झालंय, थोडंसं पावसासारखं वातावरण झालंय, काळं कुट्ट एकदम. भीमा नदी आहे बहुतेक का ही, काहीतरी काहीतरी चालू आहे ना. कोणती नदी आहे ही? लेफ्टला जायचंय. भरपूर सारे लेफ्ट राईट लेफ्ट राईट झाल्याच्या नंतर आता इथे पोहोचलोय आपण. अजून तरी आता घाट आहे हा परत एक.
थांबूया इथे, थांबूया इथे.
खतरनाक आहे.
आणि मित्रांनो काय लोकेशन भेटले बघा यार. मुंबईच्या 1 करोडच्या घरामध्ये जी मजा नाही येणार आहे ना, ती मजा आपल्याला ह्या एवढूशा अशा झोपडीमध्ये येणार आहे. बघा काय सुंदर नजारा दिसतो इकडून.
खूप मस्त आहे.
आणि काय हवंय, सह्याद्री, अशक्य सुंदर सह्याद्री बघा कसा एकदम भीमाशंकरचं अभयारण्य कसं खुलून उठलंय ते. आणि बघा काय वॉटरफॉल पडताय तिकडे आणि धुक्याची पूर्ण चादर पसरलेली आहे वरती. वाव,
व्हिडिओ काढतो मस्त.
वरतीट झालं एकदम भीमाशंकर राईड. आणि हा जो भाग आहे ना, हे भाग बघण्याची मजाच काय वेगळी आहे. आणि ते बघा काळ भैरवनाथाचं मंदिर किती मस्त दिसतं एकदम. आणि हे मंदोशी गाव. अरे पाऊस जास्त नाही आहे त्याच्यामुळे भारी झालं एकदम, मग एकदम मस्त झालं एकदा राईड एकदम भारी झाली. चल भाई वेट पटापट.
इथे हकलतात.
आता काय अजून एक घाट चढायचा आहे की काय? <laughs> भरपूर सारे घाट चढून उतरून चढून उतरून आल्याच्या नंतर आता ह्या लेवलला पोचलोय आपण. आणि काय सुंदर असे नजारे दिसतायत ना यार, मन एकदम हरपून गेलंय. हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन शरणमचे गाणे, जीवनाचे गीत गारे, धुंदवारे, ला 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 ला.
हे नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, भीर भीर गाणे गीत गारे धुंदवारे, ला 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 ला. तर आता नाश्ता करायला थांबलोय आणि क्लायमेट बघा काय झालंय, एकदम धुकं धुकं आलंय. इकडे नाही, इकडे आपण नाश्ता करायला थांबलो. आता वडापाव मागवलाय मस्त एकदम, खाऊया.
भजी.
खा निवा ते एक
मग काय भजी येतात ना. एसटी पण येते.
एकच एसटी देऊ.
तिकडे एसटी आहे फक्त.
या रूटला एसटी नाही, या रूटला जास्त तिकडे अर्धा अर्ध्या तासाला
कुठून येते एसटी?
ती पुण्यावरून येते.
पुण्यावरून
एवढेच एसटी येते. याचा जायला नाही, परत रिटर्न जाईल.
एकच टाइम.
हा, एकच एवढीच.
एकच एसटी येते.
हीच जाईल भीमाशंकरला आणि हीच रिटर्न होईल. त्या साईडला त्या रूटला भरपूर येतात, अर्धा अर्ध्या तासाला एसटी. मुंबईवरून आहेत, पुण्यावरून आहेत, तिकडे नाही कमी असते.
म्हणजे.
इकडे घाटामुळे येत नाही पुण्यावरून.
पुण्यावरून यायला ST एकच आहे.
या रूटला एकच एसटी.